टुरिझम मध्ये जर फोकस केलं nashikने, त्याला खूप स्कोप आहे, कारण nashikमध्ये ऍक्च्युली खूप पोटेन्शियल आहे. जो पोटेन्शियल आपण ट्रॅप करायला हवा होता, पण तो अजूनपर्यंत होत नाहीये. सर्वात महत्वाचं जर आपण बघितलं तर नेचर वाईज nashik इतकं प्लेझेंट आहे. आपण जर 10 मिनिटाच्या अंतरावरनं सिटीमधनं बाहेर गेलो तर पावसाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला वॉटरफॉल्स, डॅम्स, म्हणजे नॅचरल ब्युटीमध्ये कॅप्चर करण्यासारखं खूप काही आहे. हळूहळू we are going there. आपण बघतोय आता की आपल्याकडे फार्म हाऊसेस कॉन्सेप्ट खूप वाढत चालला आहे. एखादं गुजरात किंवा मुंबईचे लोक आहेत, ते विकेंड्सला nashikमध्ये खूप प्रेफर करता यायला. अगोदर महाबळेश्वर होता, तर ते हळूहळू थोडा कल लोकांचा nashikमध्ये शिफ्ट व्हायला लागलाय. So I feel the most important factor जो आहे तो आपण जर टुरिझम मध्ये जर फोकस केलं nashikने अजून चांगल्या पद्धतीने, तर त्याला खूप स्कोप आहे, कारण की आपली सिटी ऑलरेडी हेरिटेज आहे. आपल्याकडे जुने मंदिरं असतील, जुना इतिहास आपल्याकडे खूप आहे, त्याचबरोबर नॅचरल ब्युटी आहे. या सगळ्याचं जर आपण एक जोड लावली तर त्याच्यामध्ये खूप मोठा आपण स्थळ nashikमध्ये डेव्हलप करू शकतो. प्लस कनेक्टिव्हिटी खूप स्ट्रॉंग झाली आता, समृद्धी आहे, शिर्डी हायवे झालेला आहे. त्याच्यामुळे या दृष्टिकोनातनं I feel tourism should be the number one focus for development in Nashik.
Okay.